नमस्कार मित्रांनो, मी काल तुम्हाला व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केल्याप्रमाणे या रानाबद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं की रान पूर्णपणे सुकलेलं आहे आणि वापसा झालेला आहे. तरीही मी आज आज माझ्या मित्राला बोलवलं होतं Rotavator करण्यासाठी, तर त्यांची काय प्रतिक्रिया पाहूया रानाबद्दल. अ, माझे मित्र इथं आहेत योगेशजी साळुंके. अ, नमस्कार योगेशजी, अ, या रानाबद्दल तुमचं काय मत आहे? ॲक्च्युली रोटरनी का करू शकत नाहीत आपण? अ, आत्ता ह्यांनी दाखवल्याप्रमाणे अ, वरून वरून सुकलेलं दिसतंय,
हे रान सुकलेलं आहे, खाली ओल ओलसर रान आहे खाली.
खाली ओलसर रान आहे, तर Rotavator आपण करू शकत नाहीत का?
करू शक करू शकतो, पण जरा ऊन हडकल्या हडकल्यानंतर.
ओके, अ, रान हडकल्यानंतरच.
हां.
म्हणजे मी काल जे म्हणत होतो रानाचा वापसा झालेला आहे, तर वरून वरून पूर्णपणे सुकलेलं दिसतंय, पण आतमध्ये जर तुम्ही ओपन करून बघितलं तर रानामध्ये पूर्णपणे ओल आहे आणि फार चिकन माती असल्यामुळे Rotavatorमध्ये ही पूर्ण माती अडकू शकते आणि Rotavator block होऊ शकतो आणि स्टॉप होऊ शकतो. तर यासाठी आपल्याला आणखी एक दिवस थांबावं लागेल पूर्णपणे रान सुकण्यासाठी. तर तुम्ही अशा प्रकारची काळजी घ्या अ, ज्यावेळेस तुम्ही रान वाप वाप वापसा चेक करताना, कारण प्रॉपरली वापसा चेक करूनच आपण Rotavatorचं ऑपरेशन करू शकतो. बरोबर? Okay, thank you Yogeshji. Thank you.